नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनच्या भावातील प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला दिसत आहे मित्रांनो बारा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावते म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावत काय मित्रांनो, तर ब्राझीलमधील सोयाबीनची आवक सुरू झाली आहे. ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन आजवरच्या ऐतिहासिक लेवलवर पोहोचणार आहे.
अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत दुपटीपेक्षा जास्त म्हणजे पाचशे पंचवीस लाख टन राहणार आहे. आणि मोहरीची आवक मार्च महिन्यात सुरू होणारे देशामध्ये देशामध्ये निवडणुका येतात. या सर्व घडामोडीमुळे मित्रांनो आपल्याला इथून पुढे सुद्धा देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावातच दिसणार आहे. याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो की कुणी रोखली सोयाबीनच्या भावातील तेजी? नंबर एक, ब्राझीलच्या ऐतिहासिक सोयाबीन उत्पादनानं रोखली. नंबर दोन, अर्जेंटिनाच्या दुप्पट सोयाबीन उत्पादनानं रोखली. नंबर तीन, देशातील निवडणुकाने रोखली सोयाबीनच्या भावातील तेजी. आणि मोहरीची आवक दरवर्षी होते, त्यामुळे त्याचा तेवढा परिणाम तर होणार नाही, पण परिणाम होणार. या तीन महत्त्वाच्या कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची तेजी रोखल्या गेली आहे आणि यामुळे आपल्याला मार्च आणि एप्रिलमध्ये सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव दबावात दिसणार आहेत. म्हणून फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजीची शक्यता आहे आणि त्यामुळे मध्यंतरी तुम्हाला जर दोन एकशेची तेजी मिळाली तर तिथं आपला पन्नास टक्के सोयाबीनचा माल कमीत कमी विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.